अंबरनाथ नगर परिषदेच्या अतिक्रमण विभागाने कल्याण बदलापूर रस्त्याच्या बाजूला कारवाई करण्यात आली. कल्याण बदलापूर रोड हा अंबरनाथ शहराच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा रस्ता आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण असल्यामुळे वाहतूक कोंडी तथा रहदारीला मोठ्या प्रमाणात अडथळा होत आहे. अंबरनाथ नगर परिषदेच्या फिरते वाहन आणि पथक याच्या माध्यमातून वारंवार तोंडी व लेखी सूचना देऊन सुद्धा तेथे अनधिकृत बॅनर फ्रेम, बांबूचे शेड, टपऱ्या, हातगाड्या उभे असतात. सदर अतिक्रमणासाठी स्थानिक नागरिकांचे तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी यांचे लेखी पत्र व तोंडी अर्ज येत होते. या अनुषंगाने आज अंबरनाथ नगर परिषदेमधील अतिक्रमण विभागाने कल्याण बदलापूर रोडवर कारवाई करण्यात आली आहे. अतिक्रमण विभागाचे खाते प्रमुख अधिकारी संदीप कांबळे यांनी पी व्ही न्यूजसोबत बोलताना सांगितले की जवळजवळ सत्तावन्न हातगाड्या आणि पंचवीस शेड तोडण्यात आले आहे. सदरची कारवाई ही फॉरेस्ट नाकापासून ते साईबाबा मंदिरपर्यंत करण्यात आली आहे. मुख्य अधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ तसेच अतिरिक्त मुख्य अधिकारी अभिषेक पराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली खाते प्रमुख संदीप कांबळे यांच्या सहकार्याने ही कारवाई करण्यात आली. नगर परिषदेचे अधिकारी नरेंद्र संखे, सुनील गावित आणि कर्मचारी तसेच अंबरनाथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुन्हे पंकज जाधव आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
अंबरनाथ मधील महत्त्वाचा रस्ता असलेला कल्याण बदलापूर हा जो रस्ता आहे, या दुतर्फा बऱ्याच प्रमाणावरती अतिक्रमण असल्याकारणाने रहदारीला मोठ्या प्रमाणात अडथळा होत होता, असं नगरपालिका निदर्शनास आलं. बऱ्याच लोकप्रतिनिधींनी पण सांगितलं त्या बाबतीमध्ये आणि पोलीस यंत्रणा सुद्धा त्या ठिकाणी या बाबतीमध्ये रहदारीला रस्ता मोकळा असावा म्हणून त्यांनी आम्हाला पत्र पण दिलं होतं. त्यानुसार पोलीस यंत्रणा, पोलीस विभाग आणि अतिक्रमण विभागाचे कर्मचारी अधिकारी यांनी आज रोजी कल्याण बदलापूर रस्ता फॉरेस्ट नाक्यापासून ते साईबाबा मंदिरपर्यंत जे काय अतिक्रमणं होती, जे कोणी शेड बांधल्या होत्या, कोणी टपऱ्या ठेवल्या होत्या, त्या सगळ्या आपण त्या ठिकाणी निष्कासित करण्याची कारवाई केलेली आहे. आता आपण जवळजवळ सत्तावन्न हातगाड्या तोडल्या आहेत, शेड पंचवीस एक शेड आपण. अतिक्रमणधारकांना वारंवार नगरपालिकेचं जे वाहन फिरतं ते सूचना देतच असतं, कारण रहदारीला अडथळा होत असतो. त्यासाठी आमचं दक्षता पथक हे दररोज शहराचा राऊंड घेत असतं आणि त्यांना आम्ही ती सूचना वारंवार दिलेल्याच आहेत की या ठिकाणी रस्ता अरुंद होतोय, त्यामुळे आपलं साहित्य या ठिकाणी ठेवू नये, अशा सूचना आपण वेळोवेळी त्यांना तोंडी लेखी करत असतो.